नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आमदारकी जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. विधानसभा निवडणुकीत घोळ झाल्याची शंका व्यक्त करत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विजयाला आव्हान देणारी निवडणूक याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली आहे. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून फडणवीस यांनी विजय प्राप्त केला होता. काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडधे पाटील यांनी उच्च न्यायालयात या संदर्भात याचिका दाखल करत फडणवीस यांची आमदारकी रद्द करण्याची विनंती उच्च न्यायालयाला केली आहे. या प्रकरणी उच्च न्यायालयाने या प्रकरणात देवेंद्र फडणवीस यांना समन्स बजावत जबाब नोंदवण्याचे आदेश दिले होते. फडणवीस यांनी आता उच्च न्यायालयात अर्ज दाखल करत भूमिका स्पष्ट केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? देवेंद्र फडणवीस यांची आमदारकी धोक्यात आहे का? आमदारकी रद्द होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.